Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
वाकुर्डे खुर्द सवादेकरवाडी फाटा बस शेड जीर्णावस्थेत, प्रवाशांची मोठी गैरसोय. सवादेकरवाडी फाट्यावर प्रवाशांसाठी बांधण्यात आलेला बसथांबा सध्या पूर्णपणे जीर्णावस्थेत असून स्थानिक प्रवाशांना दररोज मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. विशेषतः विद्यार्थी, महिला वर्ग व ज्येष्ठ नागरिक यांना उन्हात, पावसात आणि थंडीत उभे राहण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. बस शेडचे छत कोसळण्याच्या स्थितीत असून अनेक ठिकाणी पत्रे तुटले आहेत. शेडच्या भिंतीसुद्धा भगदाडांनी भरलेल्या आहेत, ज्यामुळे हा निवारा सुरक्षित राहिलेला नाही. त्यामुळे प्रवासी असुरक्षित वातावरणात एसटीची वाट पाहण्यास मजबूर झाले आहेत. वाकुर्डे खुर्द शिराळा मार्गावर एसटी बसची मोठ्या प्रमाणात वाहतूक असतानाही या ठिकाणची दुरावस्था चिंताजनक आहे. दररोज विद्यार्थी, शेतकरी, कामगार आणि नोकरदार वर्ग ये जा करत असल्याने या शेडचे महत्त्व मोठे आहे. मात्र उन्हाचा ताप वाढत असल्याने प्रवाशांची गैरसोय अधिकच गंभीर बनली आहे. एसटी बस उशिरा येत असल्यास ज्येष्ठ नागरिकांना उभे राहणे कठीण होते. स्थानिकांनी वारंवार संबंधित प्रशासनाकडे लक्ष वेधूनही दुरुस्तीकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. जागरूक नागरिक रणजित वाकुर्डेकर यांनी ही समस्या वृत्तपत्राच्या माध्यमातून पुढे आणत प्रशासनाकडे तीव्र मागणी केली आहे की सवादेकरवाडी फाटा येथील बस शेडची तातडीने दुरुस्ती करावी किंवा नवीन व सुस्थितीत बस थांबा उभारण्यात यावा, जेणेकरून प्रवाशांची सततची गैरसोय दूर होईल. स्थानिक ग्रामस्थ आता प्रशासनाकडून तात्काळ कारवाईची अपेक्षा करत आहेत.